मावळमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड क्लबचे उमेदवार शिवाजी जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. ऑल इंडिया फॉरवर्ड क्लब पक्षाच्या वतीने मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवाजी जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने मावळची निवडणूक तिरंगी होण्याची चिन्हे आहेत. शिवाजी जाधव यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करताना आपल्याला शेका पक्षासह भारत राष्ट्र समिती, क्षत्रिय मराठा फाउंडेशन, महाराष्ट्र सावकारग्रस्त समिती यासह इतर पक्ष आणि संघटनांचा पाठिंबा असल्याने माझा विजय निश्चित असल्याचे सांगितले. मावळमधील वाहतूक कोंडी, पर्यावरणाची हानी, न झालेला विकास यावर आपण भर देणार असून धार्मिक मुद्दे यावर होणारी निवडणूक जनतेला न आवडणारी आहे. त्यामुळे सर्वसमावेशक अशी निवडणूक आपण लढणार असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधताना योग्य मोबदला मिळाला नसल्याने आपण त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सामान्य जनतेच्या हितासाठी आपण ही निवडणूक लढत असून आपला विजय होणार असल्याचा विश्वास जाधव यांनी व्यक्त केला आहे.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकमधनं मी तिकीट घेतो आहे, परंतु माझ्यासोबत इतर काही पक्ष आहेत. मावळ लोकसभेमध्ये माझा संपर्क खूप चांगला आहे. माझी माझा जन्म, माझं गाव, माझं आजोळ सगळंच माझं मावळामध्ये आहे. त्यामुळे मावळामध्ये विजय होण्याची मला खात्री आहे.
सर या
हा प्रश्न माझ्याकडे इथल्या स्थानिक नेत्यांकडनं आलेला आहे, शेतकरी कामगार पक्षाकडनं, बी आर एसकडनं, दोन्हीकडनं आलेला आहे. आणि निश्चितपणे याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल, कारण नेहमीच गरिबांवर अन्याय होतो, हे चुकीचं आहे. त्यांना त्यांचा मोबदला मिळवून देण्यासाठी मी निवडून आलो तरी निवडून नाही आलो तरी रस्त्यावर उतरून आंदोलन करून त्यांचा निर्णय मोबदला त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हायला पाहिजे विस्तार देशामध्ये, खरं मेट्रोचं जाळं निर्माण व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांना स्वतःची वाहनं वापरायचं गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यामुळे पोल्युशनमध्येही फरक पडेल, ट्रॅफिक जॅममधूनही सुटका होईल. यावेळेस खरं तर पक्षांची फार भेसळ झालेली आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेचे दोन तुकडे झालेत, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेत, आणि आता हे आघाडीमधून आणि युतीमधून जे तिकीटं दिलीत त्यांच्याबरोबर असणारेच लोक त्यांच्या त्यांना मतदान करणार नाहीये. जरांगे पाटलांचा एक वेगळा विषय आहे, त्यांनी या स्थानिक प्रस्थापित नेत्यांना विरोध केलेला आहे. त्यामुळे लोकांना तिसरा एक पर्याय पाहिजे होता, तो आम्ही देत आहोत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.